हाय हॅलो नमस्कार, मी वृषाली. तर तुमचं पुन्हा एकदा माझ्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला अगदी आनंदाचा, आरोग्याचा जावो ही स्वामीचरणी प्रार्थना. तर चला, आज आहे ना आम्हाला अचानकच गावी जावं लागलं. तर मग आता येथे ना सकाळी सकाळीच मग व्हिडिओ थोडा स्टार्ट केलेला आहे. तर आता येथे आम्ही कालच आलेलो आहोत, पण मग आज सकाळीच मी व्हिडिओ स्टार्ट केला. तर आज आहे महाशिवरात्र, तर तुम्हाला महाशिवरात्रीच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. तर येथे गाव सकाळचं वातावरण बघा गावाकडचं, तर खूप छान असं वातावरण आहे. येथे जवळ शेतामध्ये ना कांदे लावलेले आहेत, तर खूप छान असं वाटतं, हिरवं हिरवं पूर्ण हिरवं आहे. तर सकाळचं वातावरणच खूप छान वाटतं. आणि मुलं आहे ना आता झोपेतून उठले तर लगेच म्हणजे बाहेर खेळण्यासाठी आलेले होते. तर येथे बघू शकता खूप छान वातावरण आहे. तर शंभू, स्वरा ते सर्व आता येथे बाहेर खेळण्यासाठी आलेले. तर श्री पण त्या स्वरासोबत आहे.
कुठे?
तर येथे बघा आले नाही तर त्यांना लगेच माती माती खेळायची आहे.
कोणाची?
तर स्वराला काही तिथं माती भेटत नाही खेळायला.
दूधवाली मावशीची इथं का आली द्राक्ष?
तर आता येथे ना तिला माती दिसायला लागली, तर ती माती मातीच दोघांचं चाललेलं होतं खेळायचं.
अ काय
आणि शंभू पण आता येथे उठून आलेला होता, त्यांचा चहा पाणी वगैरे झालेला होता. तर आता येथे हे बघा त्याला माती दिसती तर तो बोलतो इथे काय असं.
काय?
आणि मग आता मध्ये पळत चाललेला होता. तर सकाळची पण देवपूजा झालेली आहे. तर येथे बघू शकता खूप छान असं सकाळची देवपूजा झालेली आहे. तर दे तुळशीला पण पाणी घालून झालेलं आहे. तर सूर्य सूर्यनारायणाचं पण दर्शन झालेलं आहे. खूप छान असं मन मोहून जाणारं असं वातावरण आहे.
आणि
ते ना शंभूला आणि स्वराला ना मोकळं खेळायला भेटलं तर ते असं त्यांना झालं काय करू काय नाही. आता येथे बघा शंभू आहे ना माती माती खेळायला ते स्वरा शेजारी गेलेला आहे. मग त्यानंतर आहे ना त्यांचं सर्व आंघोळ वगैरे आवरली. आणि आता इथे ना सोनाल दिदी पण आलेल्या होत्या ननंदबाई. तर ताईंना आहे ना आता डब्बा घेऊन जायचा होता. तर एक दुःखद घटना झालेली आहे, त्यामुळे मग आता येथे ताई सकाळीच डब्बा घेऊन जाणार आहे त्यांच्या घरी. तर कालचं सर्व काही कार्यक्रम विधी आवरलेला आहे. तर मग आता आज आता त्यांच्या घरी डब्बे घेऊन जाणार आहे ताई. तर त्यानंतर ताईं ते गेल्यानंतर मग मिस्टरांना सांगितलं इथे ना रामफळं भरपूर रामफळं आमच्या घरी ना खूप मोठं रामफळाचं झाड आहे. तर तीन रामफळांचे झाड आहे येथे बघू शकता, खूप छान असे रामफळं पण आलेले आहे त्यांना. तर मग मिस्टर बसलेले होते, तर त्यांना बोलले की रामफळं आता पिकलेले असतील तेवढे खुडून घ्या, म्हणजे महाशिवरात्रीचा पण उपवास होता, म्हणजे खिचडीसोबत खाता येतील असं. मग आता येथे ना मिस्टर रामफळं खुडण्यासाठी पण चाललेले होते. येथे बघू शकता भरपूर असे मोठे मोठे खाली पण आलेले आहे रामफळं, पण मग जे पिकताना तेच खुडायला लागतात, ते असे कच्चे नाही खुडून घेत. मग ते जे असे थोडेसे गारशेल झाले का मग ते खुडून घ्यायचे असतात, मग त्यानंतर पिकत असतात. तर आता जे जे असे कच्चे आहे ते झाडांनाच भरपूर भ झाडांना आहे. तर आता येथे बघू शकता भरपूर मोठे झाडं झालेले आहे. तर आमचं लग्न झालं तेव्हा एकदम छोटे छोटे झाडं होते, तर आता इतके मोठे मोठे झाडं झाले का मग फांट्या पण भरपूर वरती फांट्या गेलेल्या आहे, म्हणजे खालून पण असं खुडता येत नाही. तर पिकले का ते आपोआप गळून जात असतात. तर आता येथे मिस्टर पण आता झाडावरून लिंबाऱ्याच्या झाडावरून पत्र्यावरती चढत होते. तर आता येथे त्यांना म्हणजे पहिल्यापासून आहे ना प्रॅक्टिस होती, म्हणजे रामफळं ते त्यांनी पहिल्यापासून असं खुडून अन खायचे ते.
आता एवढं वरती चढायची त्यांना पण सवय राहिलेली नाही, पण मग आता त्यांनी ना काय केलं, लिंबाऱ्याच्या झाडावरून वर चढून पत्र्यावरती चढलेले आहे. आता येथे ना मी लांबून आता झाडांचा व्हिडिओ काढत होते. भरपूर मोठे असे झाडं आहे आणि ब झाडाची सावली पण भरपूर मोठी सावली पडत असते. तर येथे बघा आतमधून फांट्या भरपूर मोठमोठ्या फांट्या झालेल्या आहे. तर आता येथे मिस्टर आहे ना पत्र्यावरती चढले. तर आता जे जे पिकलेले दिसतात ते ते आता ते सर्व काही खुडून घेणार आहे. त्यानंतर ते रामफळच खुडत होते. तर आता येथे ना आम्हाला एक नवीन मोठं सरप्राईज भेटलेलं आहे. तर आम्हाला माहीत पण नव्हतं. तर येथे न्यू स्कूटी आणलेली आहे. तर इलेक्ट्रिकची स्कूटी आहे, तर खूप छान आहे. तर आता येथे शंभू, स्वरा, श्री तिघं पण बसलेले आहे, स्कूटी आणलेली. तर आता तिला पण ओवाळायचं आहे. तर मग आता इथे ना सर्वात प्रथम सोनाल दिदी ना गाडी ओवाळून घेत आहे. तर मग सोनाल दिदींना सांगितलं का तुम्ही ओवाळून घ्या. तर मग आता येथे सोनाल दिदी गाडी ओवाळत होत्या. आणि येथे ना पाहुणे पण आलेले होते. तर भाऊजी बसलेले, तर येथे भाचे आमचेवाले जळोक्याचे, तर ते पण बसलेले आहे. आणि आवनखेडचे आबा पण आलेले होते, ते पण आता येथे बसलेले आहे. तर मग आता येथे सोनाल दिदींचा ओवाळायचं झाल्यानंतर मग परीनं ओवाळायला घेतलेलं आहे. तर मग परी पण आता स्कूटी ओवाळून घेत आहे. तर मग सर्वांनी आम्ही ना फोटो पण काढून घेतलेले होते. तर आता येथे दिदी पण ओवाळाय दिदी पण ओवाळून घेणार आहे. मग त्यानंतर मग मी पण ओवाळून घेतलेलं होतं. तर मग सर्वांनी छान असं नवीन क काहीतरी आल्यानंतर आहे ना घरामध्ये पहिलं ओवाळून घ्यायचं असतं, मग त्यानंतर आपल्याला ती चालवायचं असतं. आता येथे मी स्कूटीला पण ओवाळून घेतलं आणि मग त्यानंतर शंभून स्वरा पण गाडीवर बसलेले होते. तर मग आता येथे शंभूला पण हळदी कुंकू लावून घेतलेलं होतं मी. तर मग त्यानंतर रुपालीताई पण आलेल्या होत्या ओवाळण्यासाठी. तर मग त्यांनी पण छान असं गाडीला ओवाळून घेतलं. आणि मग त्यानंतर आहे ना आमच्या सर्वांच्या आता येथे ना सर्व फॅमिलीचे फोटो आता इथे काढत होतो आम्ही. तर मग एका एकाचे आता येथे आमचा नंबर, आधी भाऊजीचा त्यांचा झाला. मग आता येथे ना आम्ही तिघीजणी उभं राहून फोटो काढत होतो, आम्ही दोघी जावा आणि ननंदबाई. आणि मग त्यानंतर दिदी, परी सर्वजण आम्ही आता येथे फोटो काढून घेत होतो. तर आता येथे काहीतरी नवीन आलं म्हणजे मग आपल्याला फोटो काढलेच पाहिजेत असं खूप उत्सुकता असते. तर मग आम्ही आता येथे फोटो काढत होतो. तर मुलांचं पण मध्ये मध्ये चाललेलं असतं, आम्हाला पण काढायचे. तर सर्वजण आता येथे आम्ही उभं राहिलो आणि फोटो काढून घेत होतो. मग त्यानंतर फोटो वगैरे काढायचे झाल्यावर हे मुलींचं पण चाललं का आम्हाला पण स्कूटीचा चक्कर घ्यायचा आहे. तर आता येथे ना परीला एवढं काही खास चालवता येत नव्हतं, ती ती बोलली का आत्तू पाठीमागून बसतो आणि मी चालवते. तर आता येथे दोघीजणी फुया भाषा आता येथे चक्कर मारण्यासाठी गेलेल्या आहे. तर सोनाली दिदी त्यांना पण चालवते येते, तर त्यांनी पण आधी चक्कर मारून आलेल्या होत्या. आणि ताईंचं पण चाललेलं होतं, तू पण घे, तू पण घे, मला पण स्कूटी येते, पण मग ही इलेक्ट्रिक स्कूटी मी पहिल्यांदा हातात घेत होते, त्यामुळं मला इतकी डेअरिंग झालेली नाही, मग मी काही घेतलेली नव्हती. ताईंचं चाललेलं होतं तू चालून बघ चालून बघ, नाही मी नव्हती घेतली. तर मग दीदीचं पण दीदीनं पण घेतली डेअरिंग करून, तर तिनं पण छान अशी चालवलेली होती. आता येथे शंभूना खेळता खेळताच रडायला लागलेला होता. तर मग त्यानंतर दीदीनं पण आता स्कूटी घेतलेली होती, तर तिला काही एवढं पण बटनांचं माहीत नव्हतं, तर परी सांगत होती की कसं चालू करायचं काय ते. तर मग आता इथे दीदीनं चालू केलेली आहे, खूप छान असं चालवलेली आहे. पहिल्यांदाच चालवली पण खूप छान चालवली तिने पण. तर परीला वाटलं तिला काही चालवता येत नाही, तर ती तिच्या मागं पकडायला चाललेली होती, पण खूप छान चालवली तिने पण. त्यानंतर मग त्यांची स्कूटी चालवायची झाल्यानंतर मग आम्हाला पण वणीला निघायचं होतं ना, तर मग आता येथे शेत शेजारीच कांद्याचं शेत आहे, तर मग तेथून कांद्याची पात घेत होते भाजीसाठी. तर मग आता येथे ना मी भाजी खुडून घेत होते शे शेतामधून. असं भाजी मार्केटमधून आपण किती भाज्या विकत आणल्या तरी आपल्याला मन भरत नाही. तर असं आपण आपल्या शेतामधून असं किती पण भाजीपाला नेला तरी आपल्याला असं मन भरून जात असतं. त्यामुळे आता येथे गावाकडं आलं म्हणजे शेतातला भाजीपाला भेटतच असतो. तर मग आता येथे मी शेतातूनच आता कांद्याची पात घेऊन चाललेली आहे भाजी करण्यासाठी. गावाकडं आलं आणि रिकामी हाती गेलं असं कधीच होत नाही. तर मग काहीतरी आपल्याला भाजीपाला शेतातला भेटतच असतो. तर मग आता येथे ताई पण आलेल्या त्या भाजी खुडण्यासाठी, तर ऊन पण वाढलेलं होतं, तर ताई बोलल्या ते आपण पटपट अशी खुडून घेऊ. आणि मग त्यानंतर आम्हाला पण निघायचं होतं वणीला. आणि मेन म्हणजे शेतातला भाजीपाला हा ताजा ताजाच भाजीपाला आपल्याला भेटत असतो. तर बाजारामध्ये गेल्यानंतर थोडासा क सुकलेलाच भाजीपाला असतो. तर असं घरचा शेतातला भाजीपाला असला तो आपल्याला ताजाच शेतातला भेटत असतो. तर घरी किती भाजीपाला आणला तरी तो सुकूनच जात असतो. म्हणजे शेतातला भाजीपाला आपल्या घरात आला ना तो ताजाच भाजीपाला असतो. तर मग आता येथे ना मिस्टरांनी रामफळं पण भरपूर खुडलेले होते झाडाचे. तर आता येथे बघा तुम्ही रामफळ भरपूर असे रामफळं खुडलेले होते. तर मग आता त्यातून पिकलेले बाजूला काढत होते आणि मग सोनाल दिदींना पण रामफळं द्यायचे होते. तर आता येथे सोनाल दिदींना पण रामफळं देत होते. तर सोनाल दिदी मला बोलत होत्या, तर हे कोण आहे, एक अंजू दिदी आहे, एक परी दिदी आहे, एक स्वरा आहे, असं तिघींचं हे तिघी आहे असं बोलत होत्या. तर रामफळाचं सांगत होत्या त्या. काही काहींच्या नंदा आहे ना खूप स्ट्रिक असतात, पण आमची ननंद आहे ना खूप एकदम मनमोकळ्या आहेत, एकदम फ्रीली आहे. तर मग त्यानंतर आहे ना रामफळं भरायचे झाल्यावर येथे ना आता येथे ना उन्हाळा पण वाढत चाललेला आहे. तर मग गाईला आहे ना ओला असा चारा लागतो ना, त्यामुळे मग आता येथे सोग्रोसवरून त्यांनी आहे ना मुरघास बोलवलेला आहे. तर हा घरगुतीच उद्योग आहे, तर मग ते सप्लाय पण करून देत असतात आपल्याला. तर मग त्यांचा ॲड्रेस पण दिलेला आहे आणि त्यावरती फोन नंबर पण लिहिलेला आहे. तर कोणाला पाहिजे असेल तर नक्की कॉन्टॅक्ट करून तुम्हाला पण मग गाईसाठी मागवायचं असेल तर मागवून घेऊ शकतात. तर ते घरपोच आणून देतात आणि खाली पण उतरून देत असतात. तर हा मुरघास एक बॅग पूर्ण भरलेली असते. तर मग ते आता येथे घरी आम्ही दोन बॅगा घेतलेल्या आहे गाईसाठी. तर मग आता येथे ते उतरवून पण देत असतात. त्यांच्या ना त्यांची गाडी पण असते, तर मग आपल्याला घरपोच आणून देतात. तर मग येथे कोणाला पाहिजे असेल तर कॉन्टॅक्ट पण नंबर दिलेला आहे, तर नक्की कॉन्टॅक्ट करा. मग त्यानंतर आम्ही पण वणीला निघालेलो होतो. तर चला, असा होता आजचा व्हिडिओ. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट्स करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला पण लवकरात लवकर सबस्क्राईब करा. चला, असेच नवनवीन व्हिडिओ तुम्ही पण बघा.